महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय पटलावर गेल्या एका वर्षात सर्वात जास्त चर्चेत असलेलं, सर्वात जास्त वादग्रस्त आणि तितकंच स्फोटक नाव कोणतं? एकच नाव समोर येतं, Manoj Jarange Patil. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्यांनी जो लढा उभारला त्याने संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढलं. त्यांच्या एका शब्दावर लाखो लोक रस्त्यावर उतरले. याच Manoj Jarange Patil यांनी राजकारणातील अनेकांवर टीका केली, अनेक शत्रू निर्माण केले. पण आता एक अशी बातमी समोर आली आहे ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं आहे. ही बातमी फक्त राजकीय विरोधाची नाही, ही बातमी आहे एका कटाची, ही बातमी आहे एका सुपारीची. Manoj Jarange Patil यांच्या हत्येचा, त्यांना जीवे मारण्याचा कट रचण्यात आल्याची एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बीड जिल्ह्यातून दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलं आहे आणि या कटाचे धागेदोरे थेट एका मोठ्या राजकीय नेत्यापर्यंत पोहोचल्याचा आरोप होतोय. अडीच कोटी रुपयांच्या या कथित सुपारीच्या घटनेमुळे महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणावर स्वतः Manoj Jarange Patil यांनी एक स्फोटक पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे नेते आणि माजी मंत्री Dhananjay Munde यांच्यावर थेट आणि गंभीर आरोप केले आहेत. आज आपण याच संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करणार आहोत. हा हत्येचा कट नेमका काय आहे, यात कोण कोण सामील आहे आणि Manoj Jarange Patil यांनी Dhananjay Munde यांच्यावर नेमके कोणते पुरावे देत आरोप केले आहेत, या आरोपांवर Dhananjay Munde यांचं उत्तर काय आहे? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या प्रकरणाची सुरुवात झाली काही दिवसांपूर्वी. Manoj Jarange Patil यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी जालना पोलीस अधीक्षकांकडे एक अत्यंत गंभीर तक्रार, एक निवेदन दिलं. या निवेदनात म्हटलं होतं की मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचला जातोय. या कटासाठी बीड शहरात काही गुप्त बैठका झाल्या आहेत. या बैठकांमध्ये जरांगे पाटलांच्याच एका पूर्वीच्या सहकार्यासह अन्य एक व्यक्तीचा समावेश होता आणि या हत्येसाठी तब्बल अडीच कोटी रुपयांची सुपारी निश्चित करण्यात आली होती. ही माहिती मिळताच हे प्रकरण किती गंभीर आहे हे ओळखून जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने तपास चक्र फिरवली. त्यांनी रात्री उशिरा बीडमध्ये धडक कारवाई केली आणि दोन तरुणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. या तरुणांची नावं आहेत दादा गरुड आणि अमोल खुणे. आणि इथेच या प्रकरणाला एक मोठं वळण मिळालं. यापैकी अमोल खुणे हा दुसरा तिसरा कोणी नसून तो Manoj Jarange Patil यांचाच पूर्वीचा सहकारी असल्याची माहिती समोर आली आहे. आणि सूत्रांच्या माहितीनुसार याच अमोल खुणे याने पोलिसांच्या चौकशीत कबुली दिली की एका मोठ्या राजकीय नेत्याने Jarange Patil यांना संपवण्याचा हा कट रचला आहे. पण हा मोठा राजकीय नेता कोण हे नाव बराच वेळ चर्चेत होतं आणि अखेर स्वतः Manoj Jarange Patil यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या नावावरून पडदा उचलला. त्यांनी थेट नाव घेतलं Dhananjay Munde यांचं. Manoj Jarange Patil यांनी केलेले आरोप साधेसुधे नाहीत, ते अत्यंत तपशीलवार आणि थरकाप उडवणारे आहेत. Jarange Patil म्हणाले, माझ्या हत्येच्या या कटामध्ये दहा ते अकरा जण सहभागी आहेत आणि या सगळ्या कटाचा मूळ याचा मास्टरमाइंड Dhananjay Munde आहे. जरांगे यांनी हा कट कसा रचला गेला याबद्दल धक्कादायक तपशील दिले. ते म्हणाले, आरोपींची आणि Dhananjay Munde यांची वारंवार भेट झाली. Dhananjay Munde यांच्या स्वीय सहाय्यकाने आरोपीला थेट परळीला नेलं. भाऊबीजेच्या दिवशी Dhananjay Munde यांनी त्यांची एक महत्त्वाची बैठक अर्ध्यावर सोडून ते या आरोपीला भेटण्यासाठी बाहेर आले. त्यांच्यासोबत त्यांनी वीस मिनिटं चर्चा केली. जरांगे यांच्या दाव्यानुसार याच चर्चेत हत्येची डील झाली. मला मारण्यासाठी अडीच कोटींची डील होती. आरोपींनी धनंजय मुंडेंना सांगितलं की मला एक जुनी गाडी द्या, मी गाडीनेच ठोकतो. घातपात करून माणूस राजकारणात मोठा होत नाही. धनंजय मुंडेंची ही वृत्ती चांगली नाही. जरांगे यांनी हा कट कसा अंमलात आणला जाणार होता याचे तीन टप्पेही सांगितले. त्यांच्या मते प्लॅन ए होता बदनामी. पहिल्या टप्प्यात माझ्या विरोधात खोटे रेकॉर्डिंग बनवण्याचे ठरले, जेणेकरून माझी समाजात बदनामी करता येईल. प्लॅन बी होता थेट हल्ला. त्यानंतर त्यांनी थेट खूनच करून टाकायचा असा दुसरा प्लॅन केला. यासाठी जुन्या गाडीचा वापर करून अपघात घडवून आणायचा. आणि प्लॅन सी होता विषप्रयोग. तिसऱ्या आणि अंतिम प्लॅननुसार मला गोळ्या किंवा औषध देऊन स्लो पॉयझनिंग करून घातपात करण्याचा त्यांचा प्लॅन होता. जरांगे यांनी पुढे जे सांगितलं ते आणखीनच गंभीर होतं. त्यांनी दावा केला की आरोपींनी घातपातासाठी जुन्या गाडीचा प्रस्ताव दिला होता, पण धनंजय मुंडेंनी त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला बाहेरच्या राज्यातील पासिंगची गाडी देतो, जेणेकरून तपास यंत्रणांना गाडीचा मागोवा घेणे कठीण होईल. हा कट इथेच थांबला नाही. जरांगे यांच्या मते ही डील पक्की होत नसल्यामुळं नंतर छत्रपती संभाजीनगरच्या झाल्टा फाटा येथे Dhananjay Munde यांनी स्वतः एक तास या आरोपींची वाट पाहिली. तिथे त्यांची भेट झाल्यावर मुंडेंनी आरोपींना गोळ्यांची व्यवस्था करून देण्याचे आश्वासन दिले आणि त्यानंतर ते मुंबईला गेले. या पत्रकार परिषदेत मनोज जरांगे यांनी Dhananjay Munde यांच्या राजकारणावर अत्यंत कठोर शब्दात टीका केली. त्यांनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं उदाहरण दिलं. ते म्हणाले, गोपीनाथ मुंडेंनी लोकांचा सामाजिक उठाव केला आणि त्यातून समाजाचं कल्याण केलं, पण Dhananjay Munde हे नीच प्रवृत्तीचे राजकारण करत आहेत. लोक मारून आणि डाव करून ते समोरच्याला संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. जो कट करणारा आहे त्यापेक्षा तो करून घेणारा अधिक महत्त्वाचा आणि जबाबदार असतो. पण या पत्रकार परिषदेतील सर्वात स्फोटक भाग अजून यायचा होता. जरांगे यांनी आरोप केला की हा कट फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नाही, तर Dhananjay Munde हे एक मोठं स्पाय रॅकेट चालवतात. त्यांनी दावा केला, राज्यातील अनेक नेत्यांच्या गाडीच्या सीटाखाली मोबाईल लावून त्यांच्या विरोधात षडयंत्र केलं जातं. या नेत्यांची खाजगी गुपितं ऐकली जातात. इतकंच नाही तर अनेक नेत्यांच्या घरातही छुपे कॅमेरे लावले आहेत आणि नंतर त्यांना ब्लॅकमेल केलं जातं. जरांगे इथेच थांबले नाहीत. त्यांनी थेट काही नेत्यांची नावं घेतली. आमच्याकडे इतक्या रेकॉर्डिंग आहेत की संपत नाहीत. पंकजाताईंचा विषय आहे, चंद्रशेखर बावनकुळेंच्या भाच्याचा काय विषय आहे, कराडबद्दल आहे, सुरेश धस, संतोष देशमुखांचा भाऊ धनंजय देशमुख यांच्याबद्दलही आहे. गाडी धुवायला गेल्यावर गाडीत जीपीएस लावला जातो. घर पुसणारे जे असतात त्यांना डबल पगार द्यायचा, जो बॉडीगार्ड असेल त्याला पाच पट पगार द्यायचा. ही अशी नासकी टोळी संपली पाहिजे. धनंजय मुंडेने मला खेटायला पाहिजे नव्हतं. या गंभीर आरोपानंतर Jarange Patil यांनी थेट राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आवाहन केलं, मुख्यमंत्र्यांनी यात खोलात लक्ष घालावं, कारण माझं हे प्रामाणिक मत आहे की आज हे माझ्यासोबत होते, उद्या तुमचंही काहीतरी बाहेर येऊ शकतं. मी सांगितलेलं खोटं वाटत असेल तर माणूस पाठवा, मी रेकॉर्डिंग ऐकवतो. राज्याचा नाश करणाऱ्याचा शेवट करा आणि या माणसाला चौकशीला घेऊन याची चौकशी करा. एका बाजूला हे इतके गंभीर, थेट आणि तपशीलवार आरोप आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या राजकारणातील एक मोठं नाव Dhananjay Munde. या आरोपांनी संपूर्ण महाराष्ट्रात राजकीय भूकंप झाला. अर्थात यानंतर लगेचच Dhananjay Munde यांनीही पत्रकार परिषद घेऊन Jarange Patil यांच्या प्रत्येक आरोपाला उत्तर दिलं आणि त्यांचं उत्तरही तितकंच आक्रमक होतं. Dhananjay Munde म्हणाले, माझं आणि जरांगे यांचं कोणतंही वैर नाही. मंत्री म्हणून जेव्हा मला पाठवलं तेव्हा माझ्याच हाताने त्यांनी एकदा उपोषण सोडलं आहे. सतरा तारखेची एक सभा सोडली तर मी त्यांच्या विरोधात कधीही एका शब्दाने बोललेलो नाही. अशा परिस्थितीत हा व्यक्ती कसाच आवरत नाही, म्हणून त्याला राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्यासाठी एवढंच नाही तर Dhananjay Munde हा या पृथ्वीतलावरच नसावा यासाठी मनोज जरांगेंची ही धडपड सुरू आहे. त्यांनी स्वतःवरचे सर्व आरोप फेटाळून लावले. ते म्हणाले, तुम्ही हाकेंना मारलं, तुम्ही वाघमारेंना मारलं, मारामारीची प्रवृत्ती कोणाची आहे? आता हे जे कोणी अटक झाले ते गेस्ट हाऊसला येऊन भेटत असतील. मी दर सोमवारी गेस्ट हाऊसला बसतो, अनेक जण येतात, भेटतात, बोलतात. कोणाला बाजूला घेऊन बोलावं लागतं. अटक झालेले कार्यकर्ते त्यांचेच, कबुली देणारे कार्यकर्ते त्यांचेच आणि आरोप माझ्यावर करतायत. माझी एक मर्डरर म्हणून प्रतिमा तयार करत आहेत. Dhananjay Munde यांनी या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची एक मोठी मागणी केली आणि ही मागणीच या प्रकरणाला वेगळ्या उंचीवर घेऊन जाते. मुंडे म्हणाले, जर माझ्या मनात असं काही पाप असेल तर माझी मागणी आहे की या प्रकरणाची चौकशी राज्य शासनाने नाही तर सीबीआयने करावी. माझी ब्रेन मॅपिंग करा, माझी नार्को टेस्ट करा आणि माझ्यासोबत ज्यांना अटक केली आहे त्यांची आणि स्वतः Manoj Jarange Patil यांचीही ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा. कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून सर्वांची परवानगी घेऊन या टेस्ट करायला तयार आहे. म्हणजे खरं काय ते समोर येऊ द्या. जरांगे यांनी रेकॉर्डिंगचा पुरावा असल्याचा जो दावा केला होता त्यावरही मुंडे यांनी उत्तर दिलं. माझा फोन चोवीस तास चालू असतो, मला कोणी फोन केला मी बोलतो, तर याचा अर्थ मी त्यांना संपवण्याच्या अर्थाने बोलतो का? आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या जगात काहीही तयार करता येतं, पण या खोट्या गोष्टी तुम्हाला महागात पडणार आहेत. जेवढं खोटं कराल तेवढं ते तुमच्या विरोधात फिरेल. Dhananjay Munde यांनी पुन्हा एकदा तोच मुद्दा उपस्थित केला जो ते सुरुवातीपासून मांडत आले आहेत. माझ्या दोन प्रश्नांची उत्तरं त्यांनी अजून दिलेली नाहीत. मराठा समाजाला खरंच ओबीसी मध्ये जाऊन फायदा आहे की ई डब्ल्यू एस मध्ये जाऊन फायदा आहे? जनतेसमोर होऊन जाऊ द्या फायदा कुठे आहे, पण त्यांना त्यावर बोलायचं नाही, त्यांना फक्त माझी प्रतिमा खराब करायची आहे. तर मित्रांनो, हे प्रकरण आता एका अशा वळणावर उभं आहे जिथे एका बाजूला एका सामाजिक नेत्याच्या हत्येचा कट आहे, अडीच कोटींची सुपारी आहे आणि या कटात आतलाच माणूस फुटल्याचा दावा आहे. आणि दुसऱ्या बाजूला एक मोठा राजकीय नेता आहे जो हे सर्व आरोप फेटाळून लावत याला स्वतःला राजकीयदृष्ट्या संपवण्याचा कट म्हणतोय. आणि इतकंच नाही तर तो स्वतःहून सीबीआय चौकशी आणि नार्को टेस्टची मागणी करतोय. मनोज जरांगे पाटलांनी महाराष्ट्राच्या राजकारणात एक अभूतपूर्व वादळ आणलं होतं, पण आता हे वादळ आरक्षणाच्या सामाजिक लढाईवरून एका वैयक्तिक आणि गुन्हेगारी स्वरूपाच्या लढाईत बदललं आहे का? एका बाजूला माझ्या जीवाला धोका आहे म्हणणारा नेता आणि दुसऱ्या बाजूला माझी नार्को टेस्ट करा असं आव्हान देणारा मंत्री, यातील सत्य काय? हे खरोखरच एका नेत्याला संपवण्याचा राजकीय कट आहे का, की मग सत्तेच्या राजकारणात स्वतःचं महत्त्व टिकवण्यासाठी खेळलेला हा एक मास्टर स्ट्रोक आहे? याचा निर्णय आता पोलीस तपास, सीबीआय चौकशी आणि येणारा काळच घेईल. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं? महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या थराला यापूर्वी कधी गेलं होतं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.